तुम्ही आज शिंदे साहेबांना आणि प्रणितीताईंना आपण आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे, काय कोणत्या मुद्द्यावर घेऊन या ठिकाणी आपण पाठिंबा दिलेला आहे, काय आपली भूमिका आहे?
जी लोकभावना आहे, जनभावना आहे, पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघाने माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस तिन्ही वेळी या मतदारसंघानं शिंदेसाहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून मताधिक्य देण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली आणि त्यांच्यानंतर आदरणीय ताई महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून या सोलापूर लोकसभेसाठी त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या भालके गटाने त्या पंढरपूर मंगळवेढातल्या नानांच्यावरती, भारतनाना भालके यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी तो एकत्रित बसून निर्णय घेतल्यानंतर, कारण माझ्या वडिलांच्यापासून असे एक आहे की लोकभावना, जनभावना ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं निर्णय घ्यायचा, हे आजपर्यंत आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी शिकवून दिलेलं आहे. आणि म्हणून जनभावनेचा आदर करून आणि ताईंनी देखील मोठ्या बहिणीच्या रूपानं पोटनिवडणुकीच्या दरम्यान खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहून त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची भूमिका पार पाडली आणि आज ताई उमेदवार आहेत म्हटल्यानंतर लहान भाऊ त्यांच्यासोबत त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं गेल्या वेळेसुद्धा दोन हजार एकोणीसला पंढरपूर मंगळवेढ्यांनी आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका पार पडली. पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं जी मोहोळ मतदारसंघाला जोडले, जे आमच्या तालुक्यातली गावं आहेत त्या भागातून देखील मोहोळ मतदारसंघात लीड देण्याची भूमिका आमच्या सगळ्या प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी पार पाडली. तीच भूमिका त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याची भूमिका च्या या निर्धारानं आदरणीय ताई आणि शिंदे साहेबांना पाठिंबा देण्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला.
दादा, आपण खरं तर मधल्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटलात, तानाजी सावंत साहेबांच्या संपर्कात होतात, अशा बातम्या होत्या, चर्चा होत्या. काही दिवसांपूर्वी आपण देवेंद्रजी फडणवीसांना पण भेटल्याच्या चर्चा आहेत. काय तथ्य आहे आणि काय नक्की भेट कशासाठीची होती?
मी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आदरणीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब असतील यांना मी भेटून, कारण माझ्या मतदारसंघातल्या पंढरपूरच्या शहरातला कॅरिडॉरसारखा प्रश्न असेल, मंगळवेढ्यात पिण्याच्या पाण्याचा किंवा त्या ठिकाणी शेतीच्या दुष्काळ भागातून आम्हाला त्या ठिकाणी अजून देखील मंगळवेढा वंचित आहे. पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटर वन वन करावे लागते आणि यासाठी सरकार आणि सरकारातले प्रमुख या नात्यानं मी त्यांना भेटून या तालुक्यातल्या मग आमच्या पस्तीस गावच्या योजनेच्या पाण्याच्या बाबतीत असेल हेच त्या ठिकाणी त्यांना बोललेलो आहे. राजकीय त्या दरम्यान कोणतीही भूमिका त्या घेण्याचा त्यावेळचा कुठलाच विषय नाही आणि म्हणून लोकांचा जो आमचा कल आहे, तिथल्या वडीलधारी मायबाप जनतेचा जो कल आहे तो कल घेऊनच त्या ठिकाणी आम्ही आजपर्यंत निर्णय घेत आलेलो आहे. त्यामुळं त्यांच्या कलेनं, त्यांच्या सांगण्यानं आणि आशीर्वादानंच इथून पुढची वाटचाल आमची राहील.
दादा दादा तुमच्याच गावात सरकोली गावामध्ये प्रणिती शिंदे यांना जबरदस्त विरोध झाला होता सरकोली गावात मराठा समाजाकडनं, तर आता तो मराठा समाज शांत झालाय का?
नाही, विरोध असा नाही, कारण त्या दरम्यान एकत्रित आल्यानंतर त्यात काही चुकीच्या वेगळ्या भूमिका घेणारे काही तरुण त्यामध्ये शिरल्यामुळं तो त्या ठिकाणी जिल्हाभर वेगळी भूमिका किंवा वेगळा त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रकार त्या दरम्यान झाला. असं कोणतंही गोष्ट त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात होणार नाही. सरकोली गावानं आदरणीय शिंदे साहेबांना गेल्यावेळी पोल झालेल्या सव्वीसशे मतामध्ये नऊशे वीस मताची आघाडी गेल्या पंचवार्षिकला त्या गावानं दिलेली आहे. त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार माझ्या त्या पंचक्रोशीतल्या गावांचा असणार आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात अस नाही, शांत नाही, तिथं चुकीचा ताईंनी त्याच्यावरती स्टेटमेंट किंवा ताईंनी त्याबाबतची भूमिका लगेचच त्याच दिवशी संध्याकाळी व्यक्त केलेली आहे.
नाही, मराठा समाज शांत शांत केला जातो.
त्यामुळं इथून पुढचे
त्यांनी त्यांनी बीजेपीवर आरोप केला होता, हे बीजेपीचे लोक होते, तर हे बीजेपीचे होते का?
नाही नाही ताईंनी त्या ठिकाणी स्पष्ट ती भूमिका त्या दरम्यान सांगितलेली आहे.
तुम्हाला काय माहिती?
पण इथून पुढच्या काळात असा कोणताही प्रकार त्या ठिकाणी असणार नाही. ताईंच्या खांद्याला खांदा लावून त्या गावामध्ये आम्ही त्यांच्या पुढं राहून त्या ठिकाणी प्रचारात अग्रेसर राहू.
ठीक.